Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे मंगळवार. तर सकाळचे कामं माझे तुम्हाला मी काल दाखवले ना, तसे कामं माझे रोजचे असतात. पण आज पण माझे ना कामं थोडे राहिले. मेन गोष्ट आज कालच्या व्हिडिओ केल्या त्याची एडिटिंग होती, मग त्याच्यात माझे दोन तीन तास पर्यंत मी जाते आता पार्लरमध्ये एब्रो करून येते, कारण लेस वाढले आणि किती दिवस झाले मी आज करण आज करण असं करते, करायलाच भेटत नाही. आज फायनली करून येते. बघा फा आली एब्रो करून. आणि माझे एब्रो केले ना तर मला बघा धागा किती लागतो. हे बघा इथे बघा, इथे लागलाय, इथे लागलंय, इथे सुद्धा लागलंय आणि इथे सुद्धा लागलंय. एवढा धागा लागतो ना मला, मला एब्रो करायलाच आवडत नाही मेन गोष्ट. पण एब्रोशिवाय कुठलीच बाई छान दिसणार नाही, म्हणून ती एब्रो करायला लागतं. आणि इथे योगिनी मॅडमचे आमच्या पाय दिसतात आहे, ती झोपली मी गेल्या गेल्या नेत्रा सांगते. त्याचे वाजले पावणे आठ आणि चाय नाश्ता म्हणजे चाय बिस्किट खाल्लं जेवणाला. सकाळी ना नेत्रासाठी डब्याला मी भोपळ्याची भाजी दिलेली, म्हणजे भोपळा आणि चपाती. तिला लय आवडतो भोपळा, पण आमच्या घरात आहे ना भोपळा फक्त तिला आणि मलाच आवडतो. मला पण एवढा आवडत नाही, पण तिला आवडतो. आणि आपण कसं बोलायचं नाही नाही मला नाही आवडत करून, त्यामुळे मग तिच्यासाठी बनवलेले ते आम्ही, मी योगिनी मी खाल्ले. मिस्टर नाही खात भोपळा बिपळ्याची भाजी. अजून घेते शेंगदाण्याचा कूट ना करून ठेवला ना तर बरा पडतो ते टॅमॅटो चटणीमध्ये, गवारच्या भाजीमध्ये टाकायला किंवा खिचडीमध्ये. तेच आता शेंगदाणे भाजून मस्तपैकी भाजून झाले. आता गॅस बंद करून घेते, कारण जास्ती करपलेले ना ते बरं वाटत नाही. चवली आता बनवणार आहे ही चवलीची भाजी. दुपा संध्याकाळी ना पाच सहा वाजताच टाकलेली होती, पण बघा फुगली पण ती. चवलीला काय टाइम नाही लागत, मोठी चवली पण लगेच फुगते ती. तर ह्याची भाजी बनवायची. तर वाजले संध्याकाळचे आठ आणि मी हे सर्व कामं झाल्यानंतर माझे थोडेफार करायचे काम आहे ना ते मी तुम्हाला दाखवते. तुमच्या बाबतीत पण असं होतं का कधी की थोडं सकाळपासून आपण काम करतो आणि नंतर संध्याकाळचं हे थोडंफार काम असतो. तर मी ते वेळात वेळ काढून हे सर्व कामं माझे घरातले झाले ना तर हे असे माझे कामं असतात. तर मी चला आज करून घेते. मेन गोष्ट आज दुपारचं जेवण केलं नव्हतं, कारण भोपळ्याची भाजी चपाती केलेली होती ना तीच आम्ही खाल्ली. आणि ह्याच्यानंतर मी बोलली आता मिस्टर तर भाजी खात नाही भोपळ्याची, तर मग त्यांच्यासाठी मी चवली भिजत घातलेली होती. तर आज मला चवलीची भाजी करायची होती आणि आज मला वाटप, शेंगदाण्याचा कूट हे पण करायचं होतं.
तर शेंगदाणे एका साईडला भाजून घेतले, आता त्याचे सालं काढून घेते. मी खोबरा खोबऱ्याचं वाटप मी करून ठेवते हप्त्याभरचं. आधीच्या ब्लॉगमध्ये पण मी सांगितलं मी वाटप कसं करून ठेवते. तर तेच ते आपला कांदा, सुका खोबरा आणि लसूण आणि अद्रक हे भाजून घ्यायचं आणि याचं वाटप करून मी एक हप्त्यासाठी फ्रिजर फ्रीजरमध्ये ठेवते. ते इथे आता शेंगदाण्याचं कूट करून ठेवते. खूप दिवस झाले शेंगदाण्याचं कूट संपलेला होता, तो पण मला बरा पडतो, मी असं डब्यात भरून ठेवते. आता झाला आहे माझं म्हणजे शेंगदाण्याचं कूट करून. आता मी काय करते, खोबरा माझा म्हणजे मिक्सरला बारीक करून ठेवते. साधारण थो छोटाच डबा घेतला, हप्त्याभरचाच करायचं म्हटलं आहे तर. ते इथे मी आता वाटप करून घेतला आहे मग भाजलेला खोबऱ्याचा, तो बरा पडतो. इथे मी चवळी शिजून घेतलेली एका साईडला, ती आता मी फोडणीला देते. कांदा टॅमॅटो अर्धा अर्धा घेतला, त्याच्यानंतर मसाले टाकले आणि त्याच्यानंतर तो वाटप केलेला तो दोन चमचे टाकले आणि मस्तपैकी गरम पाणी टाकले. त्याच्यानंतर चवळी शिजवलेली ती टाकली आणि खूप सुंदर होते बारीक चवळी. आणि हा आमचा वाटप असा फायदेदार होतो. त्यामुळे आज मात्र हे करून झालं आहे माझं शेंगदाण्याचा कूट आणि वाटप. तो आता हप्त्यावर बघायला नको. थोडीफार भांडी होती ती मला घासू घासायचीच होती, कारण मी पाणी पण भरायचं होतं, मडकं पण स्वच्छ करायचं होतं. त्यामुळे आधी इष्टीची थोडीफार भांडी होती ती घासून घेतली. याच्यानंतर मी घेणार आहे जर्मरची भांडी. तर मी तुम्हाला एक ना असं म्हणजे तुमच्याकडे पण जर्मरची भांडी असेल किंवा कढई, कुकर, तर तुम्ही तुम्हाला जास्ती असे छान चमकवायचे असेल ना तर मी तुम्हाला एक सांगते, कारण मी ते करते. माझी मी म्हणजे काला साबण आहे आणि काता, त्याच्याने मी ही जर्मरची भांडी घासते आणि खूप सुंदर आणि छान हो म्हणजे लकलकीत होते भांडी. आता माझी कढई मी तुम्हाला ती सुरुवातीला बघितलीच असेल, त्याला थोडंसं असं घासायला लागतं, जोर लावायला लागतं आणि मग नंतर बघ बघायला नको, एक हप्ताभर बघायला नको. तुम्ही त्याच्यावर तसं स्वच्छ रोजच्या रोज करणार ना तर खूप सुंदर ला होते भांडी. आता माझं हा कुकर आणि कढई बघा सुंदर छान झाली. आता इथे हंडा कळशी पण मला घासायचे होते, कारण हप्त्यात ना एकदा हे करायलाच लागतं. आणि मेन गोष्ट मला उद्याच्या दिवशी ना देवबत्ती करायची आहे, त्यामुळे मी हाच हंडे मडकं सर्व एकदम स्वच्छ करून घेते. आता इथे गॅस गॅस मला स्वच्छ करायचा होता. गॅस मी रोजच्या रोज असं स्वच्छ करत नाही, मी पंचनी पुसते. पण आज काय केलं आहे, मी फोडणीला दिलं आहे ना भाजी आणि डाळ, त्यामुळे सर्वीकडेच उडालेलं होतं. म्हणजे चला पाण्याने धु पंचनी पुसण्यापेक्षा पाण्याने धुवून टाकूया. तिथे मस्तपैकी आता स्वच्छ करून झालं आहे. आता मला मडकंसुद्धा स्वच्छ करायचं आहे. याच्यानंतर मडकं पण स्वच्छ करून घेतला. आत्ता माझं बघा किचन किती सुंदर आणि भारी वाटतो. आणि आत्ता काय बघायला नको, आता फक्त जेवायचं आणि जेवणाची भांडी घासायचं आणि मग झोपायचं. कसं वाटलं?
तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय.